jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. पारनेर नगरपंचायतीचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज पारनेरमध्ये ग्रामस्थांकडून पारनेर शहर बंदची हाक देण्यात आली होती. याला पारनेर ग्रामस्थांनी आपली दुकाने बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. आज खालची वेस मारुती मंदिर ते पोलीस स्टेशनपर्यंत निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना आरोपींवर कठोर कारवाई व्हावी याचे निवेदन देण्यात आले आहे. भारतीय कम्युनिटी पक्षाच्या वतीने पुकारलेल्या भारत बंदला ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला. शुक्रवारी सकाळी व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवली, तसेच इतर व्यवहारही बंद ठेवण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिटी पक्षाच्या वतीने शेवगाव शहरामध्ये फेरी काढून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच महिला आशा कर्मचारी टरबूज फोडून सरकारचा व देवेंद्र फडणवीसांचा निषेध नोंदविला आहे. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार भारतीय जनता पार्टीचे असेल तरी भाकीत खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार दौऱ्यावर असताना केले. महिला बचत गट यांना त्यांच्याकडून साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात पुन्हा भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल, असेच एकदा भाजपचे तिकीट मिळू द्या, मग आमदार राम शिंदे असो की निलेश लंके यांचा सामना करण्यासाठी मी सज्ज आहे. महाविकास आघाडीला काही भविष्य नसल्याचे ते हवालदिल झाले असल्याचे प्रतिपादन खासदार विखे यांनी केलं आहे. दुष्काळी परिस्थिती, पाण्याची कमतरता, सुकून चाललेला ऊस आणि त्यातून ऊसतोडीवाल्यांचे कमिशन, मंजूर वाहतूक खर्च न वाढलेला ऊस आणि बहुतांश जाळून तोडल्यामुळे मिळणारा कमी दर, त्यामुळे राशीन भागातील अनेक शेतकऱ्यांनी ऊस लावायची हौस पूर्ण झाली आहे. आता पुन्हा ऊस लावायची तलप नाही अशी निर्वाणी भाषा शेतकरी बोलू लागले आहेत. ahmednagar जिल्ह्यातील दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी जिल्हा पोलीस दल उपाययोजना करीत असून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सुमारे एकशे सत्त्याऐंशी सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्यासाठी प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे पाठवण्यात आले आहे. मात्र जे प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडे धूळ खात पडून आहेत अशी माहिती सूत्रांकडून समजली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पारनेर नगरपंचायतीच्या वतीने बस स्थानकाजवळ पारनेर सुपे रस्त्यालगत गटारीचे काम काही दिवसांपासून रखडले आहे. त्यामुळे परिसरात घाण व दूषित पाणी साचले आहे. गटारीचे काम तातडीने करावे अशी मागणी परिसरातील व्यावसायिक व नागरिकांमधून होत आहे. राहुरी शहरामध्ये जबरी चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. कुर्बान इस्माईल शेख, दीपक अशोक वावरे अशी आरोपींची नाव आहेत. त्यांच्या विरुद्ध विविध पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मनोज जरांगेंवर केलेल्या टीकेच्या निषेधार्थ राणे यांचा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक पुतळा दहन केला. राणे यांनी मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे यांच्यावर टीका केल्याने सकल मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. नारायण राणे व त्यांची दोन मुले सातत्याने जरांगे यांच्यावर टीका करतात, यामुळे त्यांनी बेताल वक्तव्य केलं. त्यांना जशास तसे उत्तर देऊ. यापुढे त्यांनी आपल्या बेताल वक्तव्यात सुधारणा केली नाही तर राज्यभर नारायण राणे यांना सकल मराठा समाजातील कार्यकर्ते फिरू देणार नाही. मराठा समाज मनोज जरांगे यांच्या मागे आहे असं म्हणण्यात आलं आहे. जामखेड करमाळा राज्यमार्गालगत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या संरक्षण भिंती शेजारी जामखेड नगरपालिकेचा कचरा डेपो आहे. त्यामध्ये ओला व सुका कचरा जाळला जातो. त्यामुळे धुराचे लोट परिसरात पसरतात. हे मृत जनावरे टाकली जातात. त्यामुळे निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे व धुरामुळे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थी, अध्यापक, निमोणकर वस्ती, काळांगे वस्ती व चुबळी परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. कचरा पेटविल्यामुळे धुराच्या लोटामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नगर तालुक्यातील सतरा गावांची असणारी घोसपुरी पाणी पुरवठा योजनेच्या दुरुस्तीसाठी योजना पंचवीस जानेवारीपासून बंद आहे. योजनेतील सतरा गावांपैकी सध्या फक्त तीनच गावे या योजनेतील पाणी घेतात. दुरुस्ती करण्यासाठी आणखी काही दिवस लागणार आहेत. तीन गावांना वीस दिवसांपासून पाणी नाही. पाणी घेतल्यावर दहा महिन्याला पाण्याचे बिल भरले जात नाही. घेतलेले पाणी व पाणीपट्टी पूर्ण भरले जात नाही. त्यामुळे थकबाकी वाढत आहे. वाळकी पूर्ण बिल भरत नाही. वाळकी गावातले चाळीस लाखांची थकबाकी होती. यामुळे मागील अधीक्षकांनी पाणी बंद केले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.